कोपरगावात श्री संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी सोहळ्याचे आयोजन. कोपरगावात श्री संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून यानिमित्त श्री संत शिरोमणी सावता महाराजांचे पूजन व श्री सत्यनारायण महापूजा शनिवार दिनांक तीन आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता करण्यात येणार आहे. तसेच रविवार दिनांक चार आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता सुप्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर संजय कळमकर, अहिल्यानगर यांचे व्याख्यान आनंद वाटा आनंद मिळेल या विषयावर आयोजित केले आहे. भजनी मंडळ श्री शुक्राचार्य भजनी मंडळ बेट कोपरगाव यांच्या वतीने सेवा दिली जाणार आहे. त्यानंतर महाप्रसाद वाटप होईल. तरी सदर कार्यक्रमात सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून ज्ञानामृत श्रवणाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन महात्मा फुले मंडळाचे कार्याध्यक्ष प्रदीप नवले, अध्यक्ष विशाल राऊत यांनी केले आहे. यावर्षी महाप्रसादाचे मानकरी कैलासवासी नंदकाका शिवराम बोरावके यांची स्मरणार्थ सौव श्री वीरेन नंदकाका बोरावके, सौव श्री तुषार प्रवीण जमधाडे आहे. महात्मा फुले मंडळ कोपरगाव व माळी बोर्डिंग व्यवस्थापक समिती यांच्या वतीने सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून माळी बोर्डिंग, कोर्ट रोड, कोपरगाव येथे हा कार्यक्रम होणार आहे. लक्षणी नॅचरल प्रोडक्ट्स यांच्या वतीने कार्यक्रमाच्या शेवटी केशर आंब्याची रोपे वाटण्यात येणार आहे. एक घर एक झाड असा हा आदर्श उपक्रम राबविला जाणार आहे.
मी विशाल राऊत, महात्मा फुले मंडळाचा अध्यक्ष. ज्या पंढरीच्या राजाला, विठू माऊलीला ज्या महान विभूतीने आपल्या हृदयात सामावून घेतलं, अशा महान विभूती श्री संत शिरोमणी सावता महाराज यांचा पुण्यतिथी सोहळा चार तारखेला आपण संपन्न करीत आहोत. आम्ही गेल्या गेल्या जवळजवळ चौदा ते पंधरा वर्षापासून हा सोहळा आम्ही साजरा करीत आहोत. जवळजवळ कोपरगाव तालुक्यातून सगळे समाज आम्ही गोळा करतो. इतर बी सामाजिक लोक, समाजातील लोक आमच्या कार्यक्रमाला उपस्थित येतात आणि जवळ वर्षभरात आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत असतो महात्मा फुले मंडळ व माळी बोर्डिंगच्या वतीने. तसेच याही वर्षी आम्ही कार्यक्रम राबवला आहे. यावर्षी व्याख्यान सुप्रसिद्ध डॉक्टर कळमकर, विषय आहे त्यांचा आनंद वाटा आनंद मिळेल. ह्या रविवारी अ, दिनांक अ, चार र- चार तारखेला रविवारी सकाळी दहा वाजता कार्यक्रम आहे. व्याख्यान झाल्यानंतर आपण महाप्रसादाचा आयोजन केलं आहे, तरी सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.